नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी आनंदाची बातमी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी बघण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मुलं फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमचं जास्त वेळ मी घेत नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवरती येतो आणि संपूर्ण माहिती समजून सांगतो. तर अपडेट अशी मित्रांनो, गुड न्यूज अशी आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या मित्रांनो अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाल्याने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होणाऱ्या दिनांक 29 व दिनांक 30 जुलै 2024 या रोजी मित्रांनो तुमच्या एक्झाम होणार होत्या. पण विद्यार्थ्यांनो, या होणाऱ्या कंत्राटी ग्रामसेवक परीक्षेस बसलेल्या वन नेट प्रयोग चिखली कोल्हापूर येथील सर्व उमेदवार आणि मित्रांनो IONCA Kolhapur येथील काही उमेदवारांचे परीक्षा केंद्र हे मित्रांनो चेंज करण्यात आले आहे. आता हे परीक्षा केंद्र मित्रांनो का चेंज केले आहे, तर मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टी या ठिकाणी होत आहे, पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे मित्रांनो 29 आणि 30 जुलै रोजी तुमच्या एक्झाम होणार होत्या. तर त्या एक्झाम मित्रांनो या ठिकाणी आता दुसऱ्या ठिकाणी तुमच्या ठिकाणी स्थलांतर करण्यात आले आहे. म्हणजेच तुमच्या अगोदर मित्रांनो एक्झाम फर्स्ट नेट प्रयोग चिखली येथे होणार होती आणि मित्रांनो कोल्हापूर येथील सर्व उमेदवार प्लसमध्ये IONCA Kolhapur येथील काही उमेदवारांचे परीक्षा केंद्र हे या ठिकाणी बदलले आहे. आता ही एक्झाम तुमच्या कुठे होतील, तर मित्रांनो सांगली जिल्ह्यातील केंद्रावर मित्रांनो तुमच्या परीक्षेच्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेल्या आहेत. याबाबत सर्व विद्यार्थ्यांनी यांना मित्रांनो दिलेल्या सुधारित परीक्षा केंद्रावर वेळेत उपस्थित राहून या ठिकाणी परीक्षा द्यायची आहे अशी सूचना देण्यात आली आहे. म्हणजेच तुमच्या परीक्षा केंद्रा ठिकाणी बदलले आहे आणि परीक्षा तुमच्या आता कुठे होणार आहे, सांगली जिल्ह्यातील मित्रांनो परीक्षा केंद्रावर तुमच्या परीक्षा या ठिकाणी होणार आहे. आता नंतर बघा मित्रांनो, आणखी सांगितलेलं आहे, उमेदवारांना काही शंका असल्यास जिल्हा परिषद कोल्हापूरकडे मित्रांनो कार्यान्वित असलेल्या मतकक्षाकडील दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, ह्या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता आणि मित्रांनो संपूर्ण माहिती घेऊ शकता. प्लसमध्ये मित्रांनो गुड न्यूज अशी आहे की तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो ज्या काही सुविधा असतील मित्रांनो तुम्हाला जाण्यासाठी, कारण मित्रांनो आता पूर परिस्थिती निर्माण झाली आहे म्हणून तुम्हाला ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना जाण्यासाठी मित्रांनो प्रॉब्लेम येत असेल, तर त्यासाठी मित्रांनो त्यांनी गुड न्यूज असं दिली की तुम्हाला ठिकाणी मित्रांनो ट्रान्सपोर्टेशन मित्रांनो ठिकाणी या ठिकाणी त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आता विद्यार्थ्यांनो सुविधा कशी आहे, तर तुम्हाला मित्रांनो बघा अशा प्रकारची त्यांनी ठिकाणी टेम्पो ट्रॅव्हलर या ठिकाणी मित्रांनो उपलब्ध करून दिले. तुम्ही ठिकाणी बघू शकता 26 सीटर असे मित्रांनो तुम्हाला ठिकाणी संपूर्ण सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. म्हणजेच काय, जर तुम्हाला आता तुमची एक्झाम दुसऱ्या ठिकाणी होणार असतील तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जाण्याची सुविधा त्यांनी सुद्धा ठिकाणी प्रोव्हाइड करून दिली आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता तुम्हाला मित्रांनो ठिकाणी बसेस या ठिकाणी प्रोव्हाइड करून दिल्या आहेत की ह्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पिकअप केलं जाणार आहे, या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी बसायचं आहे, तुम्हाला तुमच्या परीक्षा केंद्रावर ठिकाणी सोडलं जाणार आहे. म्हणजे सांगायचं असं मित्रांनो, की तुमचं परीक्षा केंद्र ठिकाणी बदललं आहे आणि परीक्षा केंद्र बदललं आहे तर विद्यार्थ्यांना तुम्हाला जाण्याची सुद्धा त्यांनी सुविधा प्रोव्हाइड करून दिली आहे. म्हणजेच तुम्हाला कोणताही अडथळा यायला नको ह्या हेतून त्यांनी मित्रांनो तुम्हाला जाण्यासाठी सुद्धा मित्रांनो सुविधा प्रोव्हाइड करून दिलेली आहे. कारण मित्रांनो तुम्ही फी भरली आहे, आता सर्व जिम्मेदारी मित्रांनो त्यांची आहे. तुमची एक्झाम घ्यायचं, जाण्यायेण्याची सोय करायचं सर्व मित्रांनो त्यांच्यावर आहे, म्हणून सर्व तुमच्या ठिकाणी ते सुविधा तुम्हाला प्रोव्हाइड करून देत आहे. तर विद्यार्थ्यांनो ही महत्त्वाची गुड न्यूज होती की तुमचे परीक्षा केंद्र बदलले, त्याचप्रकारे तुम्हाला जाण्याची सुविधासुद्धा त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली आहे. तर या सुविधेचा सर्व विद्यार्थ्यांनी फायदा घ्यायचा आहे. आता विद्यार्थ्यांनो तुम्हाला हे संपूर्ण माहिती हवी असेल, हे लेटर हवं असेल तर तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा, फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मी हे सर्व लेटर प्रोव्हाइड करणार आहे की कुठून तुम्हाला ठिकाणी मित्रांनो पिकअप केलं जाणार आहे आणि कुठून तुम्हाला ठिकाणी मित्रांनो या सर्व सुविधा मिळतील. ट्रान्सपोर्टेशन तुम्हाला ठिकाणी मित्रांनो कुठे ठिकाणी फायदा मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला कुठे जायचं आहे, कुठून तुम्हाला ठिकाणी त्या गाड्या मिळतील, त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी बसावं लागणार आहे आणि बसून तुम्हाला परीक्षा केंद्रावर जावं लागणार आहे. ठीक आहे, तर हे संपूर्ण डिटेल तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो आपल्या टेलिग्राम चॅनलला. टेलिग्राम चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल, गुड न्यूज आवडली असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.